लाईव्हवर या लवकर. आवाज येतो का? कमेंट करा. आता आपले मित्र दोन आलेले आहेत. हां, नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 28 जुलै 2025. तर आपला लाईव्ह आज म्हणजेच तुम्हाला प्रश्न विचारायचे आहेत, 15 ऑगस्टपर्यंत राज्यातील पाऊसमान कसे राहील याबाबतमध्ये आणि आपलं मनमुक्त संवाद. हां, ओके, आवाज येतो, ओके. हां, ठीक आहे, येतोय आवाज, ठीक आहे. अजून लाईव्हवर या, खूप लाईव्हवर या जास्त अजून. हा लाईव्ह आपण आपल्या संवादासाठी घेतलेला आहे की जेणेकरून आपल्या शेतकऱ्यामधील आणि माझ्यामधील जे दुवा जे आहे ते अधिक लवकरात लवकर म्हणजे कमी असावा, जे की लाईव्हमुळे आपला कमी होत असतो. तुमचे प्रश्न असतील किंवा माझे काय असतील आहे ते आपल्याला समजावे. तसं तर आपण अंदाज देतच असतो जर डेली किंवा 1-2 दिवसालाच पण अंदाज देत असतो आपण आणि पुढचा 10-15 दिवसाचा पण अंदाज आपण देत असतो. त्यामध्ये लाईव्ह मध्ये तुम्ही कमेंटमध्ये तुमचा दिनांक टाका की तुमचा भाग आणि दिनांक या भागाला, म्हणजे मला समजेल की तुम्हाला केव्हा पाऊस आहे पाहिजे असेल किंवा नसेल ह्याबाबत. कारण हा अंदाज जे आपण लॉंग टर्मचा अंदाज घेतलेला आहे पुढील 15 दिवसापर्यंतचा, म्हणजे आज 28 तर जवळपास 17 तारखेपर्यंत. गंगाधर हाके यांचा प्रश्न नाही हो, काय नाही, ह्या असे अधुरे प्रश्न देऊ नका, थोडंसं जास्त द्या. काय नाही म्हणजे समजायला पाहिजे. हा पाणी कोणता भाग द्या तुमचा. तसा आता पाऊस जे पडला आहे तर बऱ्याच भागामध्ये जवळपास 90% भूभागामध्ये चांगला पाऊस झालेला आहे 25-26 तारखेचा. आणि आमच्या इथं तर चांगल्या मोठ्या स्वरूपामध्ये पाऊस पडलेला आहे तो.
हां, उदगीर उद्या कसे असेल पाऊस? उदगीर इथे पावसाचं वातावरण जर पाहिलं तर सडाक्याच्या पावसाची शक्यता आहे. उगत म्हणजे 20-30% प्रमाणामध्ये सडाक्याची शक्यता आहे, पण तो सडाका असेल 5-10 मिनिटाचा तुरळक ठिकाणीच. म्हणजे असं जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता नाही उदगीरमध्ये सुद्धा. मानवत 31 तारीख. हा, मानवत 31 तारखेला सूर्यप्रकाशित वातावरण, थोड्याफार प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण आहे, पण पावसाची शक्यता अशी नाही आहे. जवळपास 90% पावसाची शक्यता नाही. फक्त सडाक्याचा पाऊस एखाद्या वेळेस आपण शाश्वती देऊ शकत नाही, शाश्वती नाकारू शकत नाही. सडाक्याचा पाऊस येऊ शकतो, पण तो पण इकडून तिकडून जाऊ शकतो किंवा त्या गावाला पण पडू शकतो, अशा प्रकारचा आहे. सडाक्याच्या पावसाची शक्यता आहे एकंदर फक्त 10%. राजेश भाऊ मिते यांचा प्रश्न आहे की पाऊस नाही. हा, पाऊस नाही पाहिजे आता. सांगली सांगली हा, पाऊस नाही पाहिजे. पाऊस नाही. 1 तारखेपासून पुढे ऑगस्ट महिन्यामध्ये पाऊस जवळपास 10-12 दिवस पावसाची उघडीप आहे आपल्याला. पाऊस नाही पाहिजे आणि पाऊस बऱ्याच भागामध्ये पाऊस नाही पण पाहिजे. शेतकऱ्यांना खूप आता पावसापासून पण मोठी नुकसान झालेली आहे पावसामुळे. कमेंट फास्टमध्ये करत चला. हिंदीत बोला, हिंदीत बोला. आपल्याला हिंदीमध्ये बोलण्याचं हेच येत नाही, प्रश्नच येत नाही. आपलं चॅनल मराठी आहे, आपण मराठीमध्ये, आपण आपला अंदाज ह्या राज्यामध्येच आहे आणि हिंदी बोलावं कसं काय? आपले चॅनल हिंदी नाही भाऊ. हिंदीमध्ये बोलायला काय हरकत नाही, पण आपले चॅनल हिंदी नाही. अरविंद जाधव. प्रदीप यांचा प्रश्न आहे का खंड किती दिवसाचा आहे? हां, खंड जवळपास 1 तारखेपासून पुढे 10-12 दिवसाचा खंड राहील 1 तारखेपासून पुढे.
स्टॉक मार्केट अपडेट. काय स्ट्रोक मार्केट पाऊस पालम तालुका. हा पालम तालुक्यामध्ये पाऊस चांगला झालेला आहे. राजेश बालासाहेब मीटे यांचा प्रश्न आहे का, कसा राहील ऑगस्ट महिना, कमी पाऊस की जास्त? हा ऑगस्ट महिन्यामध्ये आपण आपला थंबनेलमध्ये आपण दिलेले फक्त आपण 15 ऑगस्टपर्यंतच सांगणार आहोत, कारण हा पूर्ण ऑगस्ट महिन्यामध्येच अंदाज देणार नाही. सध्या जर पाहिलं तर आपला अंदाज एक ऑगस्ट महिन्याचा अंदाज आपल्याला 1-2 दिवसामध्ये पूर्ण ऑगस्ट महिन्याचा अंदाज येणार आहे. त्याच्यामुळे आपण हा अंदाज फक्त 15 दिवसापर्यंत देत आहोत. तर 15 दिवसापर्यंत म्हणजेच राज्यामध्ये पावसाचं सरासरी जर पाहिलं तर 10 तारखेपासून की 12 तारखेपासून पुढे पावसाची शक्यता आहे. संतोष बुलढाणा जिल्हा, बुलढाणा जिल्ह्यामध्ये विशाल विशाल पाटेकर, छत्रपती संभाजीनगर गंगापूर कसा राहील पाऊस पुढील? हा तुम्हाला अजून गंगापूर तालुक्यामध्ये अजून 2-3 दिवस 31 तारखेपर्यंत पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये काही ठिकाणी म्हणजे सडक्याचा जोरदार सडक्याचा पाऊस तर गंगापूर तालुक्यामध्ये एका दोन ठिकाणी जोरदार पण पाऊस पडू शकतो उद्या किंवा परवा. 31 तारखेपर्यंत पावसाची शक्यता आहे. 1 तारखेपासून पुढे मात्र उघडीप आहे गंगापूर तालुक्यामध्ये पण. विशाल पाटेकर संभाजीनगर गंगापूर कसा राहील हा सांगितलं आताच ते. हा नारायण भाऊ आले का? हे पहा शेतकरी मित्र नारायण भाऊ हे आमचे मित्र आहेत. हे आमचे अंदाज जवळपास आमची मैत्री 2 वर्षापासून झालेली आहे आणि हे चॅनल त्यांचं शेतकरी मित्र चॅनल आहे. तर आमचं एक एक इतकं मित्रत्वाचं नातं आहे की खूप आहे. हा माऊली भाऊ वातावरण गरमट आहे, शेतकरी मित्र नारायण भाऊ यांचा प्रश्न आहे. हा गरमट वातावरण आहे असते. आता इथून पुढे हा ऑगस्ट महिना आहे नारायण भाऊ, त्यामुळे गरमट वातावरण असते, पण 1 तारखेपासून पाऊसमान कमी होणार आहे. हा कानिकनाथ मानोलीकर पाथरीला कसा राहील? हा 1 तारखेपासून पाथरीला पूर्णतः उघडीप आहे. त्यामध्ये 1 तारखेपासून शेतीचे कामे तुम्ही करू शकता. 1 तारखेपासून फवारणी केली तर चांगली होईल शेतकऱ्यांसाठी आपल्या सध्या जर पाहिलं तर 1 तारखेपासून, जेणेकरून सध्या जर पाहिलं तर उद्या 29, 30 आणि 31 तारखेला तशी पावसाची शक्यता प्रमाण जे आहे कमी आहे, पण एखाद्या वेळेस वातावरणामध्ये जर पाऊस अडाक्याचा जर आला तर फवारणी थोडीफार पाऊस औषध धुवून जाऊ शकते. आणि तसं जर पाहिलं तर वापसासुद्धा नाही आहे परभणी जिल्ह्यामध्ये, हिंगोली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खाली चिखल आहे आणि शेतीला वापसा नसल्यामुळे काय होतं की पिकाचं जे असतं की पाणी शोषून घेण्याची क्रिया असते ती पाणी शोषून घेण्याची ती पण कमी असते, कारण पहिलेच मुळ्यामध्ये खूप पाणी आहे, ओलावा आहे. त्यामुळे जे कपाशी असेल किंवा सोयाबीन असेल ही पाणी शोषून घेत नाही, त्यामुळे एवढा काही परिणाम होणार नाही. पण 1 तारखेपासून मात्र फवारणीचा थोडाफार परिणाम बी होणार आणि वातावरण पण चांगले आहे. हां, ठीक आहे, ठीक आहे. कीर्तनात जायचं का? जा तुम्ही कृष्ण नारायण भाऊ. ठीक आहे. ठीक आहे नारायण भाऊ. विशाल पाटेकर यांचा धन्यवाद सर, खूप योग्य योग्य अंदाज देता तुम्ही. हां, धन्यवाद किशोर भाऊ, धन्यवाद. अजून लाईव्हवर आपल्या कमी आले, कारण लाईव्हचं आपण ह्या वर्षी सांगितलं नव्हतं की लाईव्ह घेणार आहोत म्हणून. फक्त आपल्या लाईव्हवर जवळपास 34 जणच आहेत. आपण जास्तीत जास्त या आणि सबस्क्राईब करा. एक तुम्हाला एक विनंती, सबस्क्राईब करा. आपले अंदाज जे आहेत अचूक अचूक असतात अंदाज. आणि फक्त आपल्याला एकच हे आहे की सबस्क्रायबर कमी इथं. सबस्क्रायबर तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पण नोटिफिकेशन मिळेल वेळेवर आणि तुम्हाला अंदाजसुद्धा वेळेवर मिळेल. ज्या आपल्या शेतकऱ्यांनी सबस्क्राईब केले नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करा. छत्रपती संभाजीनगर, अजिंठा लेणा तेथे सुद्धा वातावरण 1 तारखेपासून पावसाची शक्यता नाही. विशाल डिग्रस पुसद. हा डिग्रस पुसद तालुका कधी पाऊस आहे? डिग्रस पुसद हा कोण जिल्हा कोणता? बहुतेक वाशिम जिल्ह्यामध्ये आहे का डिग्रस पुसद की विशाल भाऊ? त्या भागामध्ये पावसाची शक्यता 3 तारखेपर्यंत आहे, म्हणजे 3 दिवस आहे त्यामध्ये. हां, कडाष्टी बीड या भागामध्ये पाऊस फक्त 2 ते 3 दिवसच वातावरण ढगाळ वातावरण आहे, त्यानंतर पावसाची उघडीप राहणार आहे. आणि आपल्या शेतकरी बांधवांनी ज्यांनी लाईक के आपल्या सबस्क्राईब केले नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. अजून आपण लाईव्ह घेणार आणि आपले जे आहे का आपण कशाच्या आधारे अंदाज सांगतो हे सर्व आपण डिटेल सांगणार आहोत तुम्हाला, म्हणजे काय असतं ते. त्याच्याकरता आपल्याला खूप सबस्क्रायबर पाहिजेत. हा यवतमाळ वाशिम का? ठीक आहे. पावसाची फक्त 2 ते 3 दिवस शक्यता आहे.
भारत भाऊ यांचा प्रश्न आहे, कडाष्टी कधी पाऊस? हां, कडाष्टी कधीपासून पाऊस? त्यामध्ये 2 ते 3 दिवस फक्त पावसाची शक्यता आपण नाकारू शकत नाही की ज्या एखाद्या ठिकाणी पाऊस पडू शकतो, तुरळक ठिकाणीच आहे पण हा सडाक्याचा पाऊस. पण 1 ऑगस्टपासून मात्र पावसाची चांगली उघडीप आहे, सूर्यप्रकाशित वातावरण राहील आणि त्यामध्ये पण पावसाची शक्यता असते, ज्यामध्ये की स्थानिक वातावरण तयार होऊन एखाद्या ठिकाणी जास्तीत जास्त अर्धा तासाचा पण पाऊस पडू शकतो. तुम्ही हे लक्षात धरा, 5 मिनिटापासून ते अर्धा तासाचा पण पाऊस पडू शकतो स्थानिक वातावरण तयार होऊन. तर पण या म्हणजे 12 तारखेपर्यंत सरासरी एक पावसाची शक्यता नाही. 12 तारखेपासून पुढे मात्र, 12 ऑगस्टपासून पुढे मात्र पावसाची शक्यता आहे आणि चांगल्या पावसाची पण शक्यता आहे. पण स्थानिक वातावरण तयार होऊन अर्धा तासाचा सुद्धा पाऊस पडू शकतो काही भागामध्ये. ठीक आहे, आता फक्त 2 ते 3 मिनिटच लाईव्ह घेणार आहेत आपण आता, कारण एवढे जास्त लाईव्हवर नाही तर. आणि पुढच्या वेळेस आपण लाईव्ह किती वाजता येणार याची आपण कल्पना देऊ. हा विशाल भाऊ, अंदाज खूप चांगले असतात. ठीक हो, चांगले असतात. तुम्ही पण थोडीफार मदत करा की जे की तुमच्या गावातल्या ग्रुपला टाके शेअर करत जा, मित्रांना पण सांगा जा अंदाज, जेणेकरून शेतकऱ्यांच्या आपल्या पुढच्या शेतकऱ्यांना सुद्धा फायदा होईल. हा लक्ष्मण राऊत यांचा प्रश्न आहे, सर आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये पाऊस कधी? परभणी जिल्ह्यामध्ये आताच पाऊस उघडलेला आहे, म्हणजे काल परवा दिवसपर्यंत पाऊस होता. आपण सांगितलं होतं की 25-26 तारखेला सूर्यदर्शन होणार नाही, जोरदार पाऊस पडणार. अगदी त्याच प्रकारे परभणी जिल्ह्यामध्ये सर्वदूर वाहुनी 110 मिलीमीटरपेक्षा अधिक काही काही भागामध्ये पाऊस पडला. आमच्या इथंच 110 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस पडलेला आहे इथं. आणि परभणी जिल्ह्यामध्ये सर्वदूर चांगला वाहुनी पाऊस पडलेला आहे, म्हणजे जवळपास 90 मिलीमीटरपेक्षा काही भागामध्ये पाऊस जास्त झालेला आहे. तर परभणी जिल्ह्याला आता सध्या जर पाहिलं तर अजून 10-12 दिवस तर पावसाची गरज नाही आणि 1 तारखेपासून परभणी जिल्ह्याला उघडीप आहे. लक्ष्मण राऊत भाऊ, तुम्ही पिकाची फवारणी वगैरे काय असेल तर 1 तारखेपासून करू शकता. नाशिक अक्षय अशोक अशोक सोळंके यांचा प्रश्न, नाशिक, नाशिक जिल्ह्याला अजून 3 दिवस पावसाचे नाशिक जिल्ह्यामध्ये आहे 3 दिवस पुढील, त्यामध्ये 29 तारीख, 30, 31 तारीख, 31 तारखेपर्यंत नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी चांगला सुद्धा पाऊस पडू शकतो, जे की 30-40 मिलीमीटर, 50 मिलीमीटरपर्यंत सुद्धा पाऊस पडू शकतो नाशिक जिल्ह्याचा जो पश्चिम आणि उत्तरेकडचा भाग आहे त्या भागामध्ये.
संजय वीर भाऊ यांचा प्रश्न आहे की बीड तालुका सांगा. बीड तालुक्यामध्ये सुद्धा सध्या जर पाहिजे तर या 3 दिवसामध्ये ढगाळ वातावरण आहे व क्लिअर सूर्यप्रकाशित वातावरण 1 तारखेपासून पुढे. दिनेश टाके यांचा प्रश्न, उत्तर महाराष्ट्र मालेगाव धुळे वातावरण भाग मोठा पाऊस केव्हा होईल? सध्या रिमझिम पाऊस चालू आहे. विहिरींना पाणी नाही आमच्याकडे. हां, विहिरींना पाणी नाही. सध्या जरी पाणी नसेल तर तुमच्याकडे सुद्धा अजून पावसाचे खूप मोठे दिवस राहिले. अजून पाऊस आपला 2.5 महिने पाऊस राहिलेला आहे. त्यामध्ये विहिरीला सर्व राज्यामध्ये विहिरीला सुद्धा पाऊस येणार, कुठेही पावसाची कमतरता पडणार नाही. दिनेश भाऊ, अजून विहिरीच्या पाण्याची काळजी करू नका. सध्या जे पाऊस कमी आहे ते आपल्या पिकं जे आहेत, पिकाची अवस्था अजून आपली लहान आहे, तोपर्यंत कमीच पाऊस असलेला चांगला आहे. आपण जर जमिनीमध्ये पाणी नाही आणि मोठ्या पावसाची अपेक्षा करतो तर आपल्या पिकाची पण नुकसान होते आणि पाऊस हे पुढे मोठमोठाले पाऊस पडणारच आहेत. भीमराव बालटे बालटे यांचा प्रश्न आहे की आता आम्हाला पाऊस नको, घनसावंगी तालुका. हा पाऊस नाही आता भीमराज भाऊ. जवळपास म्हणजे या 3 दिवसामध्ये तरी थोडेफार प्रमाणामध्ये सडाक्या पावसाची शक्यता आहे. पुढील पण 1 ऑगस्टपासून ते पुढे 10-12 दिवस पावसाची, म्हणजे 7-8 दिवस तर कमीत कमी पावसाची उघडीप आहे आपल्याला. परतीचा पाऊस चांगला राहील का? तुम्हाला मी अंदाज 25 डिसेंबर 2024 रोजी दिलेला आहे. कसा राहील पण परतीचा पाऊस, किती तारखेपर्यंत राहील परतीचा पाऊस, केव्हा राज्यातून माघार घेईल परतीचा पाऊस, हे सर्व अंदाज मी तुम्हाला 25 डिसेंबर 2024 रोजी दिलेला आहे अंदाज, तुम्ही ते पाहू शकता. कारण काय होतं की आताच आपण अंदाज ह्याच्यावर जर अंदाज दिला तर हे अंदाज लीक होतात आणि ते पुन्हा दुसरे होण्याची हे असते, कारण मोठे अंदाज असतात ते. आणि प्रफुल्ल चव्हाण यांचा प्रश्न आहे की सर, अमरावती जिल्ह्यामध्ये आता उघडीप हवी आहे तर केव्हापर्यंत उघडीप मिळेल आम्हाला? प्रफुल्ल भाऊ सर, तुमचा प्रश्न असा आहे की बरोबर आहे, अमरावती विभागामध्ये सतत पाऊस होता आणि मागेही सुद्धा पाऊस होता, पण तुम्हाला आता अमरावती विभागाला सुद्धा तुम्हाला 2 तारखेपासून उघडीप आहे. तुम्हाला 2 तारखेपासून क्लिअर उघडीप होणार आहे. तुम्हाला जवळपास 7-8 दिवस किंवा 10-12 दिवस तरी उघडीप राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला शेतीची कामे व्यवस्थित करता येतील व सूर्यप्रकाशित आपल्या पिकांना सुद्धा सूर्यप्रकाशित वातावरण चांगले मिळेल. विठ्ठल पाटील यांचा प्रश्न आहे गंगापूर, हा गंगापूरचा प्रश्न काय तुम्हाला पूर्ण द्या. हा दिनेश ठाकूर धन्यवाद. हा धन्यवाद. आता आपला थोडा लाईव्ह, आता फक्त आपल्या लाईव्ह आता फक्त 2 मिनिटं घ्यायचं आहे.
तर ठीक आहे, धन्यवाद.